तर नमस्कार मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बंपर भरती निघाली. अगदी 12वी पासपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत जर तुमचं कोणत्याही प्रकारचं शिक्षण झालं असेल आणि जर तुम्ही या पदांसाठी अर्ज करणार असाल तर तुमच्यासाठी 11 मे ही शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये जवळपास 620 जागांसाठी भरती निघालेली आहे. भरतीमध्ये आपल्याला बायोमेडिकल इंजिनियर, कनिष्ठ अभियंता, परत उद्यान निरीक्षक, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी वगैरे या प्रकारच्या पोस्ट आहेत. तसंच स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ GNM ज्यांचं झालंय त्यांच्यासाठी 131 जागांसाठी नोकरीची संधी आहे आणि तुम्ही हा अर्ज भरू शकताय. तसेच लिपिक आणि टंकलेखक या पदासाठी सुद्धा 135 जागा जवळपास भरायच्या आहेत. त्यानंतर इथं खाली शैक्षणिक पात्रता दिली. शैक्षणिक पात्रतेमध्ये आपण जर शिक्षणाची या ज्या काही भरतीसाठी लागणाऱ्या शिक्षणाची जर तुम्ही अट पूर्ण केली असेल, म्हणजे आपण आता वरती सांगितलं जर GNM वर जागा भरायची तर तुमचं GNM झालं असलं पाहिजे. सोबत समजा काही तुमचा अनुभव असेल तर तो अनुभव देखील तुम्ही तिथं मांडू शकताय. त्यानंतर पदक्रमांक 26 आपण लिपिक टंकलेखक बघितलं. यामध्ये कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन 30 आणि इंग्रजी टंकलेखन 40 पाहिजे. यामध्ये सुद्धा अनुभवाची कोणतीही अट नाही आहे. हे जरी तुमचं झालं असेल तरी तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेबल ठरताय, अर्ज करू शकताय तुम्ही. वयाची जी अट दिली मित्रांनो ती 11 मे 2025 रोजी 18 ते 38 वर्षाच्या मध्ये कोणीही हा फॉर्म भरू शकतोय. SC ST जर कास्ट असेल तर 5 वर्षांची सूट आहे. आणि या भरतीसाठी आपल्याला जी फी भरायची ती ओपन कास्टसाठी 1000 रुपये आणि अनाथ आणि मागासवर्ग या प्रवर्गासाठी 900 रुपये फी भरायची आहे. नोकरीचं ठिकाण हे नवी मुंबई असणार आहे आणि इथं पगार दिलेला आहे, कारण हा बऱ्यापैकी 30 पदं असल्यामुळे इथं आपल्याला पगार याचा लिहून देता आला नाही, तर हा पूर्ण पगार दिलेला आहे. इथं वेतन श्रेणी दिलेली आहे, भरावयाची आवश्यक पदं दिलेत, वेतन स्तर दिला आहे आणि इथं पदाचे नाव दिले. तर तुम्ही ही माहिती वाचून मगच तुम्ही हा अर्ज भरा. यामध्ये तुम्हाला पगाराचं पूर्ण डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. अर्ज चालू झालेत काल म्हणजेच 28 मार्च 2025 रोजी आणि या अर्जाची या भरतीची शेवट तारीख ही 11 मे 2025 असणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर इथं जाहिरात पहावरती क्लिक करा, इथं तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसून जाईल. जाहिरात वाचून तुम्ही जवळपास हे 52 पदांची जाहिरात आहे. यामध्ये तुम्हाला कास्ट वाईज कसं डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे किंवा कोणत्या पोस्टसाठी किती पदं पाहिजे ही सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. तसंच माहिती वाचलाय आणि अर्ज करायचं तर डायरेक्ट क्लिक करावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवर जायचं, इथं दिलेली विचारलेली सगळी माहिती भरायची, सगळी कागदपत्र अपलोड करायची आणि तुम्ही या भरतीचा अर्ज भरू शकताय. त्यानंतर आपल्याला फी भरायची आणि हा आपला अर्ज कन्फर्म होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला फक्त परीक्षा देऊन या भरतीसाठी म्हणजे तुम्ही पात्र ठरताय किंवा या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. How to अप्लायमध्ये कसं भरायचं फॉर्म हे दिलेलं आहे. त्यानंतर फॉर्म भरण्यासाठी लागणारी कागदपत्र आहे ती इथं दिलेली आहेत. फॉर्म भरण्यासाठी आपल्याकडे आधार कार्ड पाहिजे, फोटो पाहिजे, सही पाहिजे. तसेच कास्टमध्ये असाल, कास्ट क्लेम करायची असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट देखील लागणार आहे. मतदान card, driving licence, PAN card, अनुभव असेल तर अनुभवाचं प्रमाणपत्र, टायपिंग जर झालं असेल, तुम्ही आता मगाशी लिपिक टंकलेखक पदासाठी टायपिंगची आवश्यकता आहे तर तुमचे टायपिंगचे सर्टिफिकेट्स, इतर शैक्षणिक पात्रता म्हणजे पदवीधर म्हणला तर 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनच्या मार्कशीट्स वगैरे ही सगळी माहिती लागणार आहे. मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला कुठं मिळणार आहे किंवा हे आर्टिकल जर तुम्हाला वाचायचं असेल, बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही या वेबसाईटवरती पोहोचताय जिथे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.